हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademyच्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक गहन प्रश्न सोडवणार आहे की confidence कुठून येतो, confidence कसं बिल्ड करायचं याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. पण हा confidence नेमका येतो कुठून, बिल्ड कसा होतो, बिल्ड करायचा आहे we all know, आपल्या सगळ्यांना माहिती आहे करायचा बिल्ड, पण येतो कुठून, कसा बिल्ड करायचा, तर याच्यावरती आज आपण बोलणार आहे. ठीक आहे, खूप महत्वपूर्ण हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघायचा आहे. तर तत्पूर्वी बघा, आपण दहावीची ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे 2024-25 या इयर साठी. ठीक आहे, ही ऑनलाईन बॅच आहे, याचे बरेचसे फीचर्स आहेत जे आपण बघणार आहे आणि नंतर आपल्या एकदम महत्वाच्या विषयाकडे वळणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला यामध्ये मिळत आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, ठीक आहे, जे इम्पॉर्टंट असतं कुठल्याही एक्झामला क्रॅक करण्यासाठी, तसंच तुमच्या या एक्झामसाठी म्हणजेच दहावीच्या एक्झामसाठी सुद्धा ते इम्पॉर्टंट महत्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे, दहावी आपल्या एज्युकेशनल लाईफचा एकदम सुरुवातीचा आणि महत्वाचा टप्पा असतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर दुसरं म्हणजे सर्व विषयांचे रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला यामध्ये मिळत आहेत. ठीक आहे, नंतर टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. ठीक आहे, म्हणजे तुमचं स्टडी मटेरियल तुम्हाला यामध्ये फ्री इन्क्लूड करून दिलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून तुमच्या वेळेनुसार सोयीनुसार कधी कुठेही बघू शकता आणि जर काही कारणास्तव लेक्चर मिस झालं तर ते लेक्चर पुन्हा अटेंड सुद्धा करू शकता, अनलिमिटेड टाइम. ठीक आहे, तर हे सगळे फीचर्स आहेत आपल्या दहावीच्या बॅचचे. या बॅचची प्राइस आहे 5000 रुपये आणि या बॅचची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला ही बॅच मिळत आहे. ठीक आहे, तर या बॅचला परचेस करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे, लगेचच बॅच परचेस करायची आहे. लिमिटेड आपल्याकडे सीट्स आहेत, त्यामुळे ताबडतोब घाई करायची. ठीक आहे, चला तर वळू पुढं. तर बघा, समजा आता तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आहात, तुम्हाला पटकन बोलता येत नाही, तुम्हाला स्वतःचं मत मांडता येत नाही, तुम्हाला सांगता येत नाही, तुम्हाला जे बोलायचंय तुमच्या आतमध्ये डोक्यामध्ये चालू असतं पण बोलता येत नाही. का नाही बोलता येत? Low confidence. समजा क्लासमध्ये तुम्ही आहात, ठीक आहे, तुम्हाला उत्तर येत आहे, तुम्हाला उत्तर उठून सांगायचं पण नाही करू शकत. ठीक आहे, टीचर विचारतात कोणाला उत्तर येते, कोणाला उत्तर येते, मे बी तुम्ही एकटे असे असाल ज्यांना उत्तर येत असेल पण तरी सुद्धा तुम्ही सांगत नाही. का नाही सांगत? confidence नाहीये. ठीक आहे, तर अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या विदाउट confidence म्हणजे confidence नसल्यामुळं आपल्या हातातून सुटत जातात. ठीक आहे, तर त्यामुळेच आपण हा व्हिडिओ बनवतोय आज, जेणेकरून तुम्हाला समजणार आहे की confidence बिल्ड कसा होतो, confidence येतो कुठून. ठीक आहे, ह्या तुमच्यासाठी टिप्स ठरणार आहेत ज्या तुम्ही अप्लाय केल्या आणि सिरियसली घेता तर नक्कीच तुम्ही confidence फील करू शकता. ठीक आहे, कॉन्फिडेंटली बोलू शकता, उत्तर देऊ शकता, सगळ्या त्या गोष्टी करू शकता ज्या तुम्ही करण्याच्या कॅपेबिलिटीचे आहात. आपली कॅपेबिलिटीचा आणि कॉन्फिडन्सचा हा संबंध आहे, ते रिलेटेबल आहेत. confidence असेल तर आपल्यामध्ये कॅपेबिलिटी डेव्हलप सुद्धा करू शकतो किंवा कॅपेबिलिटी आपण काय करू शकतो, आपली एनहान्स करू शकतो. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीचं आहे प्रॅक्टिस.
ठीक आहे. बघा, समजा कधी कधी आपल्या डोक्यात बऱ्याच गोष्टी चालू असतात पण आपल्याला बोलता येत नाही. आपण काय करतो, आरशासमोर जातो, कसं बोलायचं याची प्रॅक्टिस करतो. ठीक आहे. तर प्रॅक्टिस म्हणजे काय, एखादी गोष्ट वारंवार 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 केल्यानंतर ती इतकी आपण त्याच्यासोबत युज टू होतो की ते आपल्याला असं वाटतं की ठीक आहे चला आपण ते करून जातो. ठीक आहे. तर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ज्या पण गोष्टीमध्ये तुम्हाला असं वाटतं मला confidence ची गरज आहे, मला कॉन्फिडेंटली बोलायचं. समजा मी एक्झाम्पल देऊन सांगते, जर तुम्ही हुशार आहात पण तुम्हाला उठून उत्तर देता येत नाही क्लासमध्ये, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची. ठीक आहे. तर प्रॅक्टिस सगळ्यात अगोदर तुमचं येत आहे या confidence बिल्ड करण्याच्या रेसमध्ये. ठीक आहे. तर प्रॅक्टिस करा, बोलायची प्रॅक्टिस करा, हळूहळू सुरुवात करा. समजा आता तुम्ही थांबलात, असं रॅन्डमली थांबलात आणि तुम्हाला विचारायचं आहे की बस कधी येते, बसचा टायमिंग विचारायचा आहे किंवा तुम्हाला काहीतरी क्वेरीज आहेत, पण तुम्ही शाय, तुम्ही विचारू नाही शकत, तर तुम्हाला तिथून सुरुवात करू शकता तुम्ही. म्हणजे थोडंसं रॅन्डमली एखादा क्वेश्चन विचारला एखाद्याला, समजा आता बस किती वाजता येते, समजा आता मी उभी आहे बस स्टॉपवरती, मला माहिती नाही टायमिंग, तर मी रॅन्डमली विचारू शकते कोणाला सुद्धा की बसचा टायमिंग काय. मग या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपण विचारत नाहीत म्हणून इथून सुरुवात सांगते मी. आपल्याला माहिती असतं की आपल्याला माहिती नाही पण आपल्याला विचारायचंय, आपल्याला विचारायचंय, पण तरी सुद्धा आपण विचारण्याचं काम सुद्धा करत नाही. याच्यामध्ये हेजिटेशन वाला काहीच नाही, तरी सुद्धा आपल्याच्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी होत नाही. पटकन आपल्याला कोणासोबत बोलता येत नाही, पटकन आपल्याला एखाद्यासोबत जुळवून घेता येत नाही. ठीक आहे. तर जुळवून घ्यायचं लांब राहू दे, पण सगळ्यात सुरुवातीचे जे बेसिक क्वेश्चन आहेत ज्याच्यामध्ये ऑकवर्ड हेजिटेट होण्यासारखं काहीच नाहीये, तिथून तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे. तर असं हळूहळू हळूहळू सुरुवात, कधी पण मोठा घास घ्यायचा नाही, हळूहळू सुरुवात करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर काय येतं, बिंग रेडी. बघा, समजा तुम्हाला एखादा प्रोजेक्ट दिला, तुम्हाला टाइम लिमिट दिली, ठीक आहे, आणि तुम्ही घाबरलात की या वेळेमध्ये हा प्रोजेक्ट कम्प्लीट होईल का नाही, तर आपलं उत्तर आधीच तयार असतं नाही, पण तुम्हाला रेडी राहायला पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी. ठीक आहे. कसं बघा, समजा आता तुम्हाला टाइम लिमिट दिले की हे करायचंय, तर तुम्ही त्याच्यासाठी ऍटलीस्ट ट्राय तर करा. प्रेशरमध्ये डोकं फास्ट चालतंय हे लक्षामध्ये ठेवा. आपल्याला असं वाटतं की प्रेशर आले नाही होत मला, आरामात आरामात कुठलीही गोष्ट होत नाही. आता याचा एकदम बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला सांगते मी. समजा आता तुमचा पेपर आहे, एका पेपरमध्ये एक दिवसाचा गॅप आहे, तर त्याचा स्टडी तुम्ही चांगला करता त्या पेपरपेक्षा ज्या पेपरमध्ये 5 दिवसाचा गॅप आहे. ठीक आहे, तो सिम्पल असू द्या पेपर तरी सुद्धा 5 दिवसाचा गॅप असेल समजा एखाद्या पेपरमध्ये, तर आपण रिलॅक्स होतो. ठीक आहे, आपल्याकडे टाइम आहे भरपूर, आपण करू शकतो निवांत चिल मध्ये करायचं, 2 दिवस मी आराम करेल, नंतर तिसऱ्या दिवशी मी हळू आपण प्रोक्रास्टिनेट करतो. पण ज्या पेपरमध्ये एक दिवसाचा गॅप आहे त्या पेपरला आपण खूप मन देऊन, कारण आपल्याकडे टाइम नाही, म्हणजे काय प्रेशरमध्ये आपलं काम एकदम, म्हणजे प्रेशरमध्ये आपलं डोकं एकदम फास्ट चालतं. ठीक आहे, की या या वेळेत असं असं झालं पाहिजे, असं असं झालं पाहिजे, आपलं बॅकवर्ड काय तो प्रेशर येतो, बॅकवर्ड फोर्स येतो की तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला रेडी राहायला पाहिजे कुठल्याही सिच्युएशनसाठी. आणि जेव्हा तुम्ही अशी एखादी गोष्ट करता की जी तुम्हाला अनएक्सपेक्टेड वाली ठरते, अनएक्सपेक्टेड वाली असते, ती केल्यानंतर तुमचा confidence असं बूस्ट होतो, ठीक आहे, एकदम झपकन बूस्ट होतो, ठीक आहे. तर तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनसाठी रेडी राहिलं पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर पॉझिटिव्ह थिंकिंग. आता हे तुमचं मॅटर करतो तुम्ही कुठल्या सराउंडिंग मध्ये आहात. जर तुम्ही एकदम चिल माणसांच्या सराउंडिंग मध्ये आहात ज्यांना काहीच गोल नाहीये, काहीच नाही, तर तुमचं थिंकिंग कसं होत जाणार आहे? आपलं थिंकिंग आपल्या सराउंडिंग वरती डिपेंड असतं मोस्ट ऑफ the time, ठीक आहे. मोस्ट ऑफ the time नाही म्हणणार मी, सगळ्यात जास्त तर असंच असतं, ठीक आहे. तर तुम्हाला तुमचं थिंकिंग कसं करायचं आहे, थिंकिंग पॉझिटिव्ह ठेवायचंय. आता हे तुम्ही कसं करू शकता यासाठी मी सांगते थोडं. तुम्ही सराउंडिंग मध्ये राहा. जर तुमच्या सराउंडिंग मध्ये असे लोक नाहीयेत, तुम्ही म्हणताल आता सराउंडिंग कसं चेंज करायचं दरवेळेस, आपण जिथे जातो तिथे लोक एकाच टाईपचे असतात, कॉलेजमध्ये गेल्यावर चिल लोक असतात. तर तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुम्ही ऍटलिस्ट असे व्हिडिओ, मोटिवेशनल नाही म्हणणार मी, पण अशा बायोग्राफीज ऐकू शकता. मोटिवेशन पेक्षा बेस्ट असतं बायोग्राफी, ज्या खऱ्या आयुष्यावरती लोकांच्या डिपेंड असतात. तर अशा गोष्टी तुम्ही ऐकू शकता, ठीक आहे. काय करा, सकाळ आणि संध्याकाळ, जसं तुम्ही काय करता, जसं एक दिवस आपण आजारी असल्यानंतर काय करतो, आजारी असल्यानंतर आपण गोळी खातो, तशा टाईप मध्ये तुम्ही करू शकता. जर तुम्ही असे दोन व्हिडिओ ठरवा, एक रात्री झोपायच्या पूर्वी किंवा एक सकाळी उठल्यानंतर, अशा दोन टाइमला तुम्हाला व्हिडिओ बघायचे आहेत. कसे बायोग्राफी वाले असतील किंवा लाईफ शेपिंग व्हिडिओ असतील, ठीक आहे, असे भरपूर व्हिडिओ असतात. आपलं पहिलं बोट त्या रील्स मध्ये जातं, पण तुम्ही बघा, सगळं करा, पण हे दोन समजा असं ठरवायचंय तुम्हाला की हे दोन व्हिडिओ मला बघायचेच आहेत, बाकी मी काही करू दे, पण ह्या दोन व्हिडिओला मला 10-10 मिनिटं ऍटलीस्ट द्यायचे आहेत, ठीक आहे. 20 मिनिटं कुठेच गेलेले. तर तुमचं थिंकिंग बघा, कधी पण आपण एखादं मोटिवेशनल स्पीच ऐकलं की आपण लगेचच आपलं ऊर भरून येतो, आपण एक्सायटेड पॉझिटिव्ह फॉर्म फील करतो. तर तशाच टाईप मध्ये आहेत, हळूहळू हळूहळू तुम्हाला चेंजेस दिसायला सुरुवात होते, पण हे तुम्हाला कंटिन्युअस करायचं आहे, ठीक आहे. आपण सगळं करून म्हणते मी करायचे, सगळं सोडून नाही करायचं, सगळं करून करा. त्यानंतर सपोर्ट, आपल्याला सपोर्टची सुद्धा गरज असते, ठीक आहे. समजा आता समजा तुमच्या फ्रेंड आहे, एखादी गोष्ट तुम्हाला असं वाटते की मला नाही जमू शकत, पण आपले फ्रेंड आपल्याला काय करतात, सपोर्ट करतात. फ्रेंड असेल, फॅमिली असेल, जवळचा कोणी व्यक्ती असेल, तर सपोर्ट सुद्धा गरजेचा असतो, ठीक आहे. तर तुम्हाला सपोर्टिव्ह लोकांच्या सुद्धा कॉन्टॅक्ट मध्ये राहायचं आहे. त्यानंतर अचीवमेंट, समजा तुम्ही खूप घाबरट आहात, उत्तर द्यायला भीता, समजा तुमचा क्लास चालू आहे, क्लासमध्ये उठून उत्तर द्यायला तुम्ही भीता, एकदाच करा, फक्त एकदा उत्तर द्या. जेव्हा लोक तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील भर क्लासमध्ये, तेव्हा तुमची काय ती अचीवमेंट झाली. अचीवमेंट म्हणजे ती नाही की हातामध्ये कप घेतलाय आणि मिरवलंय सगळीकडे की मला अशी अचीवमेंट भेटली, मला हे सर्टिफिकेट भेटले, तर सर्टिफिकेट भेटले. स्वतःसाठी सुद्धा अचीवमेंट असते हे समजून घ्या. क्लासमध्ये उठून जर मी उत्तर देऊ शकत नाही, पण मी ट्राय केला, मी उठलं, उत्तर दिलं आणि माझं उत्तर बरोबर आलं, लोक माझ्यासाठी टाळ्या वाजवतात, ही सुद्धा एक अचीवमेंट झाली, ठीक आहे. तर अशा छोट्या छोट्या अचीवमेंट करून तुम्ही मोठ्या मोठ्या अचीवमेंट कडे जाता, ठीक आहे. त्यानंतर काय, नॉलेज, नोईंग your self. आपण स्वतःला किती ओळखतो, ठीक आहे. ओळखणं म्हणजे हे नाही की मला हे आवडतं खायला, मला ते आवडतं, मला हे घालायला आवडतं, मला इथं जायला आवडतं, माझं ट्रॅव्हलिंग आवडता स्पॉट हा आहे, हे नाही. हे म्हणजे तुमचे नोईंग your self म्हणजे सगळ्यात अगोदर हे समजून घ्या की तुमच्या स्ट्रेंथ, तुमच्या विकनेसेस, तुम्ही काय करू शकता, तुमचा confidence स्वतःवरती आहे का नाही, हे सगळं. ठीक आहे, हे सगळं महत्वाचं असतं. तुम्हाला जर आता मी विचारलं तुमची विकनेस कुठली आहे तर तुम्हाला सांगता येईल का? नाही सांगता येत, कारण आपण स्वतःकडे लक्षच देत नाही. आपण स्वतःकडे सोडून बाकी सगळ्या गोष्टींकडे लक्ष देतो आणि स्वतःच्या त्या गोष्टींकडे लक्ष देतो, त्याचा काही यूज नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला या टिप्स दिलेल्या आहेत, 6 टिप्स आहेत. ठीक आहे, ज्या तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर नक्कीच तुम्ही confidence फील करू शकता. ठीक आहे, आणि तुम्हाला इम्प्लिमेंट समजून घ्या पहिली गोष्ट तर कशाबद्दल बोललं जाते. ठीक आहे, तर आजसाठी इतकंच. असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला OOAcademyच्या चॅनलवरती मिळून जातील. जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर नक्की शेअर करायचा आहे, लाईक सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, आजसाठी इथंच थांबतोय आपण. Thank you, bye.